नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे सहा दोन दोन हजार चोवीस, नऊ वाजून बावीस मिनटं झालेले आहेत. आपण बँक निफ्टीचा ट्रेड बघणार आहोत. पुढचा अजून एक ट्रेड आपण एक्झिक्यूट करणार आहोत सेलिंगचा, तो पण आपण मार्केटनेच टाकणार आहोत. ऑर्डर कितीने आली तुम्ही बघू शकता इथं, पंचेचाळीस नऊशे अठ्ठ्याऐंशी. ओके, ड्रॉइंग थोडं उलटं करतो, सत्तावीसशेचा प्रॉफिट आहे. पंचेचाळीस नऊशे. सेलिंगची ऑर्डर आपली एक्झिक्यूट झालेली आहे. आपण ट्रेड हा सेलचा सोडत का नाही, कारण मार्केट टिकणार नाही आहे, मार्केट खाली पडणार आहे, निफ्टी बँक निफ्टी दोन्ही. ओके, रिव्हर्सल सेटअप बनलेले आहेत निफ्टीमध्ये आणि बँक निफ्टीमध्ये, त्यामुळे येत्या दोन तीन दिवसामध्ये अजून जोरदार मार्केट खाली येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण ह्या सेलच्या टार्गेटसाठी आपण वेट करणार आहोत.
बघू शकताय तुम्ही इकडं प्रॉफिट. तुम्ही तुमच्या हिशोबाने बुकिंग करू शकता. आणि रिस्क असतेच मार्केटमध्ये. तुम्ही असं म्हणताल की एंट्री घेतल्याच्यानंतर आपल्या ऑपोजिट चालतो कॉल किंवा काय, किंवा कधी कधी डायरेक्टली येत नाही. असं तर कधीच होत नाही कोणाचं की कॉल घेतल्याच्यानंतर इमिजिएट प्रॉफिट दाखवायला लागतं, जातो उलटा. पण आपल्या लॉजिकवरती आपलं हे भरोसा पाहिजे की नाही की हे इथून एवढं आपलं आपलं ही मुवमेंट आपली होऊ शकते किंवा काय. तर तो कॉन्फिडन्स असेल तर मग काही प्रॉब्लेम येत नाही. बघू शकता तुम्ही किती प्रॉफिट गेलेला आहे. आणि एकदा चार्टवर बघून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही इथं टार्गेटच्या ऑलमोस्ट जवळजवळ आहेत. जसं आपण वरती पेशंटली आपण थांबलो होतो ऑपोजिट साईडला. आज आपण याचा टार्गेट नाही लावणार आहे, कारण हा कालचा पण लो ब्रेक करणार आज. हा इथे दिसतोय तुम्हाला पाच तारखेचा लो किती आहे, हा पंचेचाळीस आठशे सदुसष्ट. ओके, तर बँकनिफ्टी आज भरपूर प्रॉफिट देणार आहे. परत एकदा याच्यावरती घेऊन जातो तुम्हाला. नऊ हजारपर्यंत प्रॉफिट गेला, दहा हजारपर्यंत, साडेपाच बारा हजार. Very good. सेटअपमध्ये नक्की काय करायचं आपल्याला लक्षात आलं ना की आपण मग होल्ड करू शकतो. नाहीतर दुसरं कोणी असतं तर आत्तापर्यंत जेव्हा रिव्हर्स जातो तेव्हा पॅनिकमध्ये तो ट्रेड सोडतो आणि नंतर परत बघत बसतो की आपण जिथे एंट्री घेतलेली तिथे परत आपल्या ठिकाणी तिथे तो भाव आलेला असतो. त्याच्यासाठी एक ट्रेडिंग सेटअप पाहिजे तुमच्याकडे, त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स येणार आहे. तो लवकरच तुमच्या तुम्हाला आता येईल. आता म्हणजे आपण ते एक इंडिकेटरवरती काम करत आहे की ज्याने आपलं ट्रेडिंग खूप सोपं होणार आहे.
तुम्हाला बोलल्याप्रमाणे की जो कालचा पण लो होता, ओके, आठशे शहाऐंशी होता समथिंग, तर तो पण ब्रेक करेल आज असं मी तुम्हाला बोललो होतो. बरोबर, तोही ब्रेक झालेला आहे. तर आपण मला वाटतं आपण इथं प्रॉफिट बुकिंग करायला पाहिजे. जबरदस्त प्रॉफिट आहे दोन्हीमध्ये आपल्याकडं. आपण प्रॉफिट समोर समोर तुमचे बुक करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकताय आपण दोन्ही ट्रेड म्हणजे ट्रेड आपले एक्झिक्यूट केलेले आहेत जेवढे काय होते ते. ओके, इथं बघूया तुम्ही, आपली एंट्री होती आपली एंट्री होती पंचेचाळीस नऊशे अठ्ठ्याऐंशीला. ओके, आणि आपण ती जवळजवळ पंचेचाळीस सातशे चौसष्टला आपण काढलेली आहे. ओके, त्यामध्ये आपल्याला प्रॉफिट झालेला आहे सव्वीस हजार आठशे समथिंग. ओके, तर कसं वाटलं तुम्हाला हा ट्रेड किंवा लॉजिक तर काही मी आत्ता सांगत नाही आहे, तर ते इंडिकेटर स्वरूपात तुम्हाला येणार आहे. पण जे काही ट्रेड तुम्ही आत्तापर्यंत आमच्या चॅनलवरती बघत आले आहात, बरोबर आहे की नाही, तर मी तिथे तुम्हाला कॅन्डल टाईम आणि कसं कुठे एंटर करतो आपण, हे जर तुम्हाला आवडत असेल किंवा ही ट्रेडिंग स्टाईल जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला भरभरून लाईक करा. आणि बँक निफ्टीच्या व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडत आहेत, मला लाईक्सवरनं समजतं आहे, त्यामुळे थोडे दिवस फक्त पेशन्स ठेवा. आपला जेव्हा इंडिकेटर लॉन्च होणार आहे त्यावेळेस तुम्ही तो इंडिकेटर वापरून तुम्हीसुद्धा असं इझिली प्रॉफिट आणि कॉन्फि कॉन्फिडंट राहून तुम्ही तुम्ही तुमचं प्रॉफिट करू शकताय जनरेट. ओके, तोपर्यंत फक्त सांगतोय की व्हिडिओ नीट बघा, पूर्ण व्हिडिओ बघत जावा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदा प्रॉफिटचा फोटो तुम्हाला दाखवतो बुकिंग केलेल्याचा. टार्गेटच्याही पुढे गेलेला तर त्यामुळे आपण होल्ड करून तो आता तुमच्यासमोर बुक केलेला होता. ओके, आणि इथे बघून घ्या तुम्ही एंट्री आपली जी आहे ती. आणि इथून पुढे तुम तुम्ही बघू शकता की एक्झॅक्टली कुठं कॉल घेतलेला होता, त्याच्यानंतर अजून किती पुढे गेला कॉल, हे तुम्ही तुमच्या चार्टवरती ॲनालाइज करू शकता. ओके, असं काही नाही की मी याच्यावरती दाखवते, तुम्ही तुमच्या चार्टवरती जाऊन तीच कॅन्डल टाईम, जेव्हा मी कॅन्डल टाईम सांगतो त्यावेळेस तुम्ही ते चेक करत जावा, तिथून नंतर किती होल्ड करतो ते पण चेक करत जावा. ओके, चला तर पुढं भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.